नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवशंभू वीज प्रतिष्ठान नांदेड महावितरण व महापारेषनच्या अभियंते व अधिकारी तसेच इतर सर्व कर्मचारी यांच्यातर्फे शिवजयंती साजरी करण्यासाठी जय्यत तयारी केली असून या शिवजयंतीनिमित्त विविध उपक्रम व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले असून या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन शिवशंभू वीज प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे.
सर्वांना जय जिजाऊ. दरवर्षीप्रमाणे शिवशंभू वीज प्रतिष्ठान नांदेड महावितरण आणि महापारेषनचे अभियंता, अधिकारी, कर्मचारी, कंत्राटदार व सर्व आउटसोर्स कर्मचारी यांच्यातर्फे आपण शिवजयंती साजरी करतो. यावर्षी आपण शिवजयंती साजरी करत आहोत. दरवर्षी आपण वक्ते, शाहिरी पोवाडा व सामाजिक मदत या माध्यमातून आपण शिवजयंती साजरी करत असतो. रक्तदान शिबिरे घेणे असो अथवा आत्महत्याग्रस्त कुटुंबाला मदत करणे असो, हे उपक्रम शिवशंभू वीज प्रतिष्ठानतर्फे राबविले जातात. यावर्षी शिवजयंतीसाठी प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ म्हणजे MSCB holding कंपनीचे सल्लागार माननीय सतीश चव्हाण साहेब येणार आहेत. कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून आपल्या नांदेड परिमंडळाचे मुख्य अभियंता माननीय श्री अनिल डोये साहेब राहणार आहेत. तसेच प्रमुख वक्ते म्हणून जे आपण बोलवले आहेत ते माननीय अनिल उर्फ एकनाथ मोरे, प्रसिद्ध सिने कलावंत तथा माजी सनदी अधिकारी हे असणार आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमास नांदेड परिमंडळातील तीनही अधीक्षक अभियंता व सर्व कार्यकारी अभियंता उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती लावावी. सर्व परिमंडळातील अधिकारी कर्मचारी यांनी सहकुटुंब कार्यक्रमास यावं असं आवाहन शिवशंभू वीज प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय महेश वाघमारे पाटील हे करीत आहेत. सर्वांनी यावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो.